नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या डाळिंबाच्या बागेमध्ये. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेली छोटीशी स्टोरी सांगणार आहे. तर माझी मुलगी शिक्षणासाठी बाहेरगावी असते. ज्यावेळेस तिचे पप्पा तिला भेटण्यासाठी जाणार म्हणून एक दिवस आधी तिला विचारले की डब्यामध्ये भाजी कोणती देऊ, त्यावेळेस तिने सांगितले की कोरोनाची भाजी दे. मला थोडंसं आश्चर्य वाटलं, अशी कोणती भाजी आहे. थोडासा विचार केला, काही कळेनासं झालं. तिचे पप्पा ड्युटीवरून आल्यानंतर त्यांना सांगितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं आणि ते म्हणाले, अरे ही भाजी तर मला माहिती आहे, मी आताच घेऊन येतो. मग तिच्या पप्पांनी शेतामध्ये जाऊन भाजी आणली. या भाजीमध्ये असे महत्त्वाचे घटक आहेत ज्यामुळे आपल्या मेंदूचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. तर आता भाजीकडे पाहून तुमच्या लक्षात आले असेल की मुलं कुठल्या भाजीला काय नाव देतील सांगता येत नाही. तर ही भाजी आहे करटुल्याची. तर आमच्या इकडे या भाजीला करटुले म्हणतात आणि ही भाजी जी आहे ते शेतामध्ये भेटते. तर ही भाजी लावली जात नाही, तर आपोआपच ही भाजी अनेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये उगली जाते. तर मी इथे करटुले घेतलेले आहेत, थोडेसे कट करून घेतलेले आहेत, आधी स्वच्छ करून कट करून घेतलेले आहेत. एक कांदा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर करटुलेचे मी छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. ज्या कोवळ्या आहेत त्याच्या आपल्याला बिया काढायच्या नाहीत आणि जे थोडेसे निब्बर आहेत त्याचे अशा प्रकारे आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर आता भाजीसाठी लागणारं आपण साहित्य पाहू. तर इथे मी प्रत्येकी अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा सुहाना मसाला घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. एक छोटीशी वाटी आपल्याला जाडसर शेंगदाण्याचा कूटसुद्धा लागणार आहे. तर इथे मी गॅसवर तवा ठेवला होता तापवण्यासाठी, त्यावर एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे करटुले कट करून घेतलेले ते टाकायचे आहेत आणि थोड्या वेळ भाजून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर आपल्याला हे करटुले चांगले भाजून घ्यायचे आहेत. करटुल्याला थोडेसे डाग येईपर्यंत आपल्याला हे करटुले भाजून घ्यायचे आहेत. तर करटुले ही भाजी किडनी स्टोनवर फार प्रभावी मानली जाते. किडनी स्टोन रोखण्यासाठी ही भाजी मदत करते. वजन कमी करण्यासाठी सुद्धा कंटोलीच्या भाजीचा उपयोग हा आहारामध्ये केला जातो. तर खूप छान अशी भाजी चवीला सुद्धा खूप छान लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपली जे करटुले आहेत ते परतून झालेले आहेत. थोडेसे त्यावर डागसुद्धा दिसत आहेत. इथे कुठेही आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण भाजी ही मी सुकी बनवणार आहे. तर छान असे करटुले आपले हे परतून झालेले आहेत. परतून घेतल्यानंतर हे करटुले छान असे शिजले जातात. वेगळं याला शिजायची आपल्याला गरज पडत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपले करटुले शिजलेले आहेत. एका प्लेटमध्ये हे करटुले जे आहेत ते काढून घेऊ.
तर इथे आपली कढई छान अशी तापलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता त्यामध्ये टाकू पाव चमचा जिरे. जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार इथे कांदा तुम्ही परतून घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त सोनेरी रंगावर परतून घ्यायचा असेल तर तुम्ही परतून घेऊ शकता. तर इथे मी थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये कट करून घेतलेला एक टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो 1 मिनिटभर परतून घेऊ. आता आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहेत. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही जे रोजच्या तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरतात, जे भाजीमध्ये वापरतात ते मसाले तुम्ही वापरले तरीही चालतील. तर इथे मी मसाले टाकले आहेत आणि 1 मिनिटभर मसाले परतून घेऊ. तर इथे मसाले परतून झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर हे मसाले शिजवून घेऊ. तर 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असे आपले मसाले जे आहेत शिजलेले आहेत आणि टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. आता हे थोडंसं परतून घेऊ आणि नंतर यामध्ये आपल्याला जे करटुले आपण परतून घेतलेले आहेत ते करटुले आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता करटुले मी सगळे टाकलेले आहेत आणि 1 मिनिटभर परतून घेऊ. करटुले आपले छान शिजलेले आहे, त्यामुळे इथे आपल्याला पाणी टाकायची गरज नाही किंवा शिजवत बसायची गरज नाही. तर झाकण ठेवून 1 मिनिटभर फक्त आपल्याला एक वाफ घ्यायची आहे. तर 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली करटुल्याची भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला जाडसर शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकायचा आहे. थोडंसं हे परतून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. थोडीशी कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर इथे मी कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि यातच आपल्याला जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे आणि परतून झाली की आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान अशी लागते. तर आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. पाहू शकता छान अशी मस्त भाजी झालेली आहे. तर भाजीचे भरपूर असे हे फायदे आहेत. तर तुम्ही काही फायदेसुद्धा पाहिलेले आहेत. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकून शरीराला विषमुक्त करण्यातही मदत करते. तर ही भाजी तुम्ही फक्त आठवड्यातून एकदा या भाजीचं सेवन करा, तुम्हाला अवश्य फरक पडेल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते.